हाय फ्रेंड्स, मी कोमल अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण पालकापासून बनणारी अगदी आगळी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी तुम्ही याआधी कधी पाहिली नसेल किंवा बनवलीसुद्धा नसेल, त्यामुळे रेसिपी संपूर्ण पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक मुठभर पालक घेतलाय मी. पालक स्वच्छ धुवून निवडून घेतलाय. अशा पद्धतीचाच पालक घ्यायचा आहे आपल्याला, जास्त पालकाच्या काड्या पण नाही घ्यायच्या ह्याच्यात, फक्त पानं पानच घ्यायचेत. आणि ते आता चांगले बारीक कट करून घेते मी पालक. पालक धुतल्यानंतर थोडा चाळणीत ठेवायचं, म्हणजे पूर्ण पाणी निथळून होत जातं आणि अशा पद्धतीने पालक कोरडा होतो. नंतरच आपल्याला कट करून घ्यायचा आहे. पाहू शकता अशा पद्धतीत पालक एकदम बारीक असा कट करून घेतलाय. अशा पद्धतीने बारीक बारीक पालक कट करून घेतल्यानंतर पालक पटकन शिजतो आणि आपली रेसिपीसुद्धा तितकीच मस्त होते. पाहू शकता एकदम बारीक असा पालक कट करून घेतलाय. आता इथं एक वाटी बेसन पीठ घेतलंय आणि बेसन पीठ ह्या बाउलमध्ये टाकून घेते. हे बेसन पीठ मी चाळून घेतलंय. तुम्ही घरचं किंवा दुकानचं कोणतंही बेसन पीठ वापरू शकता. 5-6 पाकळ्या लसूण घेतलाय, अर्धा चमचा जिरे घेतलेत आणि अर्धा चमचा ओवा घेतलाय, तो आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि हे छान बारीक करून घ्यायचंय. हे पाहू शकता छान बारीक करून घेतलंय. हवं तर तुम्ही ह्याच्यात एक हिरवी मिरची पण बारीक करून टाकू शकता, पण मुलांसाठी बनवत असाल तर अशा पद्धतीनेच बनवा, म्हणजे मुलं आवडीने खातील. बारीक करून घेतलेला लसूण, जिरे, ओवा ह्या बेसन पिठामध्ये टाकून घेतलाय. आता अर्धा चमचा पांढरे तीळ टाकून घेते. तुम्ही इथं तीळ स्किप केले तरी चालेल, पण तीळ पौष्टिक असतात त्यामुळे मी टाकलेत. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली. आता छोटा पाव चमचा हळद टाकून घ्यायची. अगदी छोटा पाव चमचा मी घरचं लाल तिखट टाकते. थोडासा घरचा मसाला. इथं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार वाढवू शकता. लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय. आता लगेच बारीक चिरून घेतलेला पालक टाकून घ्यायचा. पालक सगळ्यात शेवटी टाकायचा. आता अगोदर हे सर्व आपल्याला पाणी न टाकताच अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे छान मिक्स होईल आणि बेसन पीठ सर्व मसाला पालकाला छान लागेल. मी इथं हातानेच मिक्स करते, तुम्ही हवं तर चमच्याने मिक्स करू शकता, पण हाताने छान मिक्स होतं. आता थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे छान बॅटर बनवून घ्यायचंय. पाहू शकता आपल्याला खूप घट्ट पण नाही ठेवायचं हे आणि खूपच पातळ पण नाही करायचं. आपण जसं धिरड्याला किंवा बेसनपोळीला बॅटर बनवतो तशा पद्धतीचंच बॅटर बनवून घेतलंय. हे पाहू शकता अशा पद्धतीने छान मिक्स करून घेतलंय. बिलकुल ह्याच्यात गाठोळ्या राहिल्या नाही पाहिजे.
आता हे साईडला ठेवून द्यायचं आहे 5 मिनिटासाठी. गॅसवर आता तवा मांडलाय. हा तवा नॉनस्टिकचा नसून लोखंडीच तवा आहे आणि तेल टाकून घेतलंय आणि अशा पद्धतीने उलथाण्याच्या साहाय्याने पूर्ण तव्याला तेल छान लावून घ्यायचंय. आता थोडंसं बॅटर ह्या तव्यावर टाकून घ्यायचंय आपल्याला आणि ही पालक पोळी आपल्याला आता छान चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने पसरून घ्यायची. लक्षात ठेवा, ही पोळी बनवताना आपला तवा खूप कडकडीत गरम पण नाही पाहिजे, मीडियम पद्धतीचाच गरम पाहिजे, म्हणजे आपली पोळी छान भाजते पण आणि तव्याला चिटकत पण नाही. आता साईडनी परत थोडंसं तेल टाकून घ्यायचंय. तसं तर ही पालक पोळी बनवायला खूप तेल पण नाही लागत, अगदी चमचाभर तेलात बनवून तयार होती. साधारण 1 मिनिटानंतर हलक्याशा ह्या पोळीच्या उलथाण्याच्या साहाय्याने कडा मोकळ्या करून घेतल्यात आणि झाकण ठेवून आपल्याला आता 1 मिनिटभर ही पोळी वाफवून घ्यायची. 1 मिनिटानंतर पाहू शकता पोळीला रंग पण किती सुरेख आलाय आणि पोळी छान वाफली गेली, म्हणजे आपला पालक पण छान शिजून निघतो. आता आपल्याला ही अलगद हाताने पोळी पलटून घ्यायची. पाहू शकतात तव्यालाही पालक पोळी बिलकुल चिटकत नाही. आणि अशा पद्धतीने अलगद हाताने मी थोडीशी फिरवून छान भाजून घेते. हवं असेल तर थोडंसं तेल परत अशा पद्धतीने ह्या पालक पोळीला लावून घेऊ शकता. पालक पोळीच्या साईडनी सुद्धा थोडंसं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे आपली ही पालक पोळी छान भाजली जाईल. आणि आता मी ही पालक पोळी अशी पलटून घेऊन फिरवून थोडीशी छान भाजून घेते. ही पालक पोळी बनवायला खूप जास्त वेळ पण नाही लागत, अगदी पटकन होते. ही पालक पोळी मुलांच्या टिफिनला सुद्धा देऊ शकतो. पोटभरीची तर असूनच तितकीच पौष्टिक सुद्धा आहे, त्यामुळे बनवून पाहायला काहीच हरकत नाही. आणि मुलांना तर खूपच आवडेल की मुलं पुन्हा पुन्हा मागून खातील. त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीची रेसिपी नक्कीच एकदा बनवून पहा आणि कमेंट करायला पण विसरत जाऊ नका तुम्हाला रेसिपी कशी वाटली. आता अशा पद्धतीने ही पालक पोळी दोन्ही साईडनी छान खरपूस अशी भाजून घेतली. अशाच पद्धतीने सर्व पालक पोळ्या मी बनवून घेतल्यात. पाहू शकता किती छान झाल्यात, रंगसुद्धा सुरेख आल्या आणि छान भाजल्या पण गेल्यात आणि अजिबात कुठं तुटली सुद्धा नाही गेली पोळी. अगदी अलगद अशी पोळी निघून येते, बिलकुल चिटकत नाही तव्याला, त्यामुळे नक्की बनवा. ही पालक पोळी आपण अशीच खाऊ शकतो किंवा सॉसबरोबर चटणीबरोबर अप्रतिम अशी लागते आणि लहान मुले तर खूप आवडीने खातात. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मस्त खमंग रेसिपीसोबत. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.